देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस 17 सप्टेंबरला होता. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर महात्मा गांधींची जयंती असा हा विकास पंधरवाडा भारतीय जनता पार्टीने हाती घेतलेला आहे. याचाच एक भाग म्हणून आज आम्ही मुलींची आणि मुलांची आणि 18 वर्षाच्या वयोगटातील सुद्धा लोकांची स्पर्धा आज आयोजित केला. मोठ्या प्रमाणात स्पर्धक आज या स्पर्धेत सहभागी झाले. जवळपास 5000 विद्यार्थी व नागरिक आणि महिला या स्पर्धेत आज सहभागी झालेले आहेत आणि ही स्पर्धा अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या स्पर्धेला मिळालेला आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून आमच्या तरुण मुला मुलींची शुभेच्छा नरेंद्रभाई मोदींना जाव्यात, त्यासाठीचा हा कार्यक्रम आहे.
आता बक्षीस वितरण कधी आहे?
बक्षीस वितरण लगेच आता. 11,000 रुपये पहिलं बक्षीस आहे. मुलींना सुद्धा 11,000, मुलांना सुद्धा 11,000 आणि 18 वर्षाच्या वरच्या सुद्धा 11,000 आणि बाकीचे पाच पाच बक्षीस त्यांच्या खाली आहेत.
हा आमच्या देशाचं भवितव्य आहे. देशाची पिढी चांगल्या प्रकारे घडली पाहिजेत. जे आमच्या तरुणाच्या अंगात जे सुप्त अवस्थेत असलेले गुण असतात, त्या गुणाला कुठेतरी वाव मिळाला पाहिजेत. त्यांची शरीरयष्टी चांगल्या प्रकारे घडली पाहिजेत. तो तरुण व्यसनाकडे कुठे न वळता या स्पर्धेमध्ये अशा स्पर्धा जर आपण घेतल्यात, निश्चितच तो तरुण सदृढ होईल आणि येणारी पिढी, येणारं भविष्य आम्हाला घडवण्यासाठी या ठिकाणी मोदी साहेब नेहमी आग्रही असतात. कारण की मोदी साहेब नेहमीच म्हणतात की भारत देश हा युवकांचा देश आहे. या देशात 50% युवक आहेत. म्हणून या खरी जर क्रांती जर कोणी घडवत असेल तर आमचा युवक घडतो. म्हणून युवकाकडं नरेंद्र मोदी साहेबांचा पाहण्याचा दृष्टिकोन अतिशय वेगळा आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही विविध स्पर्धा आमचे नेत्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही घेत असतो आणि त्याचाच भाग म्हणून आज आम्ही मॅरेथॉन स्पर्धा घेतली आहे.